नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. चिचोंडी पाटीलमध्ये शेतजमीन, जागा व इतर प्रॉपर्टी मिळाली, त्यामुळे शेतकऱ्यांना ग्रामस्थांचा जल्लोष पाहायला मिळाला. सरपंचासह सहकार्य करणाऱ्यांचा सत्कार केला गेला. सरपंचासह पीडित कुटुंबीय व ग्रामस्थांनी घेतली 3 ते 4 दिवसांपूर्वी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट. नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथे शेतजमीन, जागा व इतर प्रॉपर्टी बळकावण्याचा प्रयत्न करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याविरोधात तक्रार केली होती, परंतु सरपंचाच्या मदतीनं व काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांमुळे ताबा मारलेली ती त्या शेतकरी कुटुंबियांना परत मिळाल्यानं गावामध्ये काल शुक्रवारी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार तसेच जागा मिळवून देण्याच्या लढ्यात सहभागी झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार आणि सन्मान यावेळी करण्यात आला.
या ठिकाणी या भद्रेचा बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी मी पहिला जाहीर व्यक्त करतो. आणि तसेच या कौसाबाई सरोदे असतील, विठ्ठल सरोदे असतील, सूर्यभान सरोदे असतील, यांनी मला ही लेखी तक्रार माझ्या बळीराजा शेतकरी संघटनेला जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी 1 तारखेला देण्यात आली. आणि तत्काळ मी सरपंच साहेबांशी म्हणजे शरद खंडेराव पवार विद्यमान सरपंच यांची चर्चा केली की हा प्रश्न आपण लवकरात लवकर मार्गी लावू. त्यांनी हा प्रश्न या ठिकाणी माननीय गोपीचंद पडळकर आमदार असतील, माजी मंत्री महादेव जानकर साहेब असतील, या नगरचे SP Rakesh Kumar Ola साहेब असतील, यांना ही निवेदनं देऊन त्यांच्या कानावर घालून तत्काळ हा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन माननीय नगरचे SP Rakesh Kumar Ola यांनी या ठिकाणी आश्वासन दिल्यामुळं आज खरोखरच या गावामध्ये शरद खंडेराव पवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी गोरगरिबांना जमीन या ठिकाणी परत दिली. मी सरपंच आणि त्यांच्या सर्व टीमचा आणि आमचे जे काय सहकारी पठारे साहेब आहे यांचा मी अभिनंदन आणि धन्यवाद देतो.
माझ्या विरोधात अनेक खुनाचे गुन्हे असल्याचे या ठिकाणी पोलीस स्टेशनला त्याच्या हस्तकामार्फत निवेदनं दिले, त्याच्यामध्ये नमूद केलं, परंतु असं कधीही घडलेलं नाही.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.